नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलेली मोठी अपडेट महाराष्ट्रातल्या महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव. भद्रावती कापूस बाजारभाव असेल, पारशिवनी कापूस बाजारभाव असेल, काटोल कापूस बाजारभाव असेल, उमरेड कापूस बाजारभाव असेल, वर्धा कापूस मार्केट असेल, भिवापूर कापूस मार्केट असेल, हिंगणघाट कापूस मार्केट असेल, कोपरना कापूस मार्केट असेल, बार्शी कापूस मार्केट असेल, त्याचबरोबर पारशिवनी कापूस मार्केट असेल. आज सर्वाधिक कापूस बाजारभाव मिळाला हिंगणघाट या ठिकाणी आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. आता कापूस बाजारावर किती वाढणार आणि अजून कापूस बाजार किती वाढणार आहे, कोणत्या मार्केटमध्ये किती बाजार समितीमधील अहवाल लेटेस्ट आपण घेऊन आलो आहे. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट, कापूस बाजारावर अजून सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. सरकारने जी काही दिलेले निर्यातीचे निकष आहे, आयातीचे निकष आहे, हे जर असेच ठेवले तर पंधरा वीस दिवस अजून कापूस बाजार बघणार आहे. मनवतमध्ये आजच्या मितीला जर बघितलं आठ हजार दोनशे ते आठ हजार तीनशे रुपयापर्यंत कापूस बाजारावर सरासरी आपल्याला जाताना दिसत आहे. तसेच येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारावर शंभर टक्के तेजीत असणार आहे. जोपर्यंत आयात शुल्क सरकारने लागू केलं आहे तोपर्यंत राज्यातील कापसाला मोठ्या प्रमाणात तेजी येणार आहे. सी सी आयची खरेदी असेल, राज्यातील तेजी असेल किंवा इतर महत्त्वाचे कारणे असतील, हे आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये पाठ दाखवलेले आहे. व्हिडिओ तो बघण्यासाठी आपल्या लिंकमध्ये जाऊन चॅनलचे डिस्क्रिप्शन आपण टाकलेले आहे. गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजार वेग धरलेला आहे. यापुढे असाच कापूस बाजार तेजीत असणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट कापूस बाजार. यात बघणार आहोत आपण सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक कापूस बाजारभावाची अपडेट बघणार. देऊळगाव राजामध्ये आठशे दहा क्विंटल आवकले सात हजार रुपये ते आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर सत्तर ते त्र्याऐंशी रुपयापर्यंत देऊळगाव राजा या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव. बाजारभाव देऊळगाव राजामध्ये जर बघितलं तर आवक मोठ्या प्रमाणात स्थिर आवक आपल्याला बऱ्याच दिवसापासून दिसत आहे. यानंतर हिंगणघाट कापूस मार्केट, महत्त्वाचं कापूस मार्केट, या ठिकाणी आवक जी आहे दोन हजार रुपये, सात हजार ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट कापूस मार्केट लेटेस्ट अपडेट रेट. कोपरनामध्ये एक हजार नव्वद क्विंटल आवक सात हजार ते आठ हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोपरना मार्केट सरासरी दर सत्तर ते एक्क्याऐंशी पॉईंट ऐंशी रुपयापर्यंत. सिंधी सेलूमध्ये बाराशे क्विंटल आवक सात हजार ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सिंधी सेलू मार्केटमध्ये सरासरी दर सत्तर ते चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सावनेर मार्केटमध्ये बत्तीसशे दहा क्विंटल आवक सात हजार ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा सावनेर मार्केटचा लेटेस्ट बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये तेजी गेलेली आहे. यामध्ये आपण बघितलं तर धारणीमध्ये सहा हजार चारशे रुपये, अकोलामध्ये आठ हजार दहा रुपये, उमरेडमध्ये आठ हजार तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. देऊळगाव राजा आठ हजार दोनशे रुपये, हिंगणघाटमध्ये आठ हजार तीनशे पंचावन्न, वरोरामध्ये आठ हजार पन्नास रुपये, त्याचप्रमाणे सावनेरमध्ये सात हजार नऊशे ते आठ हजार रुपये, आठ हजार रुपये शंभर रुपये, समुद्रपूर कापूस मार्केट घाटंजी आठ हजार दोनशे पन्नास, देऊळगाव राजा आठ हजार दोनशे रुपये, हिंगणघाटमध्ये सुद्धा बाजारभावामध्ये तेजी आहे. येत्या काही दिवसामध्ये व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदी करीत असल्यामुळे बाजारभावामध्ये आपल्याला तेजी असणारे घाटंजी मार्केट आठ हजार तीनशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सिंधी सेलो आठ हजार चारशेपर्यंत समाधानकारक बाजारभाव वाढलेले आहे. हिंगणघाटमध्ये सुद्धा आठ हजार दोनशे पंधरा ते आठ हजार दोनशे तीस रुपयापर्यंत. आपल्या परिसरातील कापूस मार्केटचा लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. कापूस मार्केट लेटेस्ट बाजारभावासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.